हॅलो फ्रेंड्स, तर सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज मी आलेले आहे माझ्या माहेरी आणि आज आहे संडे. तर मस्त आमच्याकडे कसं मी कालच आलेली आणि सगळ्या आलेल्या आहेत आमच्या बहिणी, माझ्या बहिणी वगैरे, त्यांची मुलं. कारण काल गणपती बसले आणि मार्गशीर्ष महिन्याचे म्हणजे माईचे गणपती, त्याच्यासाठी आम्ही पाया पडायला आलो होतो. आणि आज कसं काल केलं असं वाटलं का आजच्या दिवस राहू इथे, तर मुलांना संडे तर सुट्टीच आहे, मग आम्ही थांबलो मस्त. मुलं बसले आता सगळे उठले, फ्रेश वगैरे झाले आणि आता जेवणाच्या मागे लागले आहेत. तर मस्त बकऱ्याचा मटण बनवायचं आहे आणि ग्रीन चिकन बनवायचं, स्पेशल ग्रीन चिकन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते. आणि मम्मी सगळे आता गणपतीच्या पाया पडायला. कसं आहे, आमंत्रण आलं तर मग जावंच लागतं आणि काल खूप ट्रॅफिक होती, त्याच्यामुळे कुठे अर्ध्या ठिकाणी जाणं जरा नाही झालं, म्हणून आता गेलेले आहेत. आणि तुम्हाला आता ग्रीन चिकन दाखवते. बाहेर खूप आवाज येतो कारण ना खूप कामं चालू आहे ते बघा, सगळी कन्स्ट्रक्शनची कामं चालू आहे, त्याच्यामुळे ठाक ठोक भरपूर आवाज येतो. हा बघा. तर चला, बहिणींनी घेतले, सुरुवात केली, मी पण केले. बघा खोबरा कापला, हात झालेत काळे. आणि आता वाटण वगैरे केले, सगळं करायला घेतले प्रोसेस, ते तुमच्याबरोबर शेअर करते.
पप्पा माझे
स्पेशल ग्रीन चिकन बनवण्यासाठी फ्रेंड्स बहिणीने काय काय प्रोसेस केले ते तुमच्याबरोबर शेअर करते आणि छान असं सगळं तयार करून ठेवलेलं आहे ते दाखवते. त्याच्यात अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट केले, याच्यामध्ये पुदिना आणि कोथिंबीर आणि आता इथे परत मिक्सरला दही ग्राइंड करायला घेतले. इथे चिकन धुवून ठेवले. आता हे सगळं प्रोसेस केले. लिंबाचा रस घालते याच्यात चिकनमध्ये. आमची घालते याच्यात चिकनमध्ये. आमची ना एकदम स्पेशल आहे स्वयंपाक करायला का, टेस्टी जेवण. सगळं मिक्स करायला घेतले. आता अगोदर अद्रक लसणाची पेस्ट घातली, आता हे पुदिना कोथिंबीर हे ॲड केले. तर दही बघा कसा बनवले, मस्त ग्राइंड केले गेले. थोडासा चिकन मसाला ॲड केला. आमचा सगळा अंदाजे असतो, आपल्या घरगुती लोकांचा असंच असतो, सगळा अंदाज आहे. स्पून वगैरे कोण नाही यूज करत. फूड कलर ॲड केले ग्रीन कलरचा. चवीप्रमाणे मीठ ॲड करायला घेतलंय.
मम्मी पळाली.
तर मॅरिनेट करून किती वेळ ठेवायचा? अर्धा घंटा का?
जेवढा आपल्याला टाइम असेल तसा, अर्धा घंटा, एक घंटा.
म्हणजे जेवढा मुरेल तेवढा मस्त होतो. तर थोडा वेळ ठेवून देईल. चिकन ठेवलं मी मॅरिनेशनसाठी आणि आता इथे मटण बनवायला घेतले मी. तर याच्यामध्ये मस्त कांदा फोडणीला घातले, लसूण, थोडीशी कोथिंबीर बारीक करून टाकले आणि खडे मसाले ॲड केले सगळे. आणि इथे मी गरम पाणी ठेवले आणि मस्त मटण लावायचे कुकरला. मस्त मटण बघा, मस्त वरती तरी आले. तर कुकरला सिट्टी करून घेऊ आम्ही दोन.
गावाला बसून.
त्या आमच्या सायकल या, सायकल यांना आंघोळ्या केल्या का?
केल्या बाबा, भूक लागली.
आता जेवण होईल ना.
वडापाव सांगा ना.
ही आमची एरी अशी बसलेली असतात.
सांगा ना. वडापाव सांगा ना.
आता जेवणाचा टायमिंग झालाय फ्रेंड्स, 2 वाजायला आले आणि जेवण पाहिजे. हिला वडापाव पाहिजे, यांची पबजी.
अरे मार
यांना भूकच लागत नाही, काय करणार?
आता आलो जरा सांग ना, मी कसं आहे?
वडापाव 2 वाजता वडापाव भेटेल का थंडागार? जेवण होईल आता, झालंच.
चांगला जातो का? बस ना मुखाच.
मागं तुम्ही कौच टाकलं होतं.
हो, माहिती आहे. एवढी पेस्ट बसत जाईल.
मस्त उकळी फुटली, आता झाकण ठेवते आणि सिट्ट्या करून घेते दोन. काजूची पेस्ट ॲड केली याच्यात. ग्रीन चिकन बनवायला तेल ॲड केले पातेल्यामध्ये. आता कांदा आणि काजूची पेस्ट ॲड करायची आहे.
काजू तर वाटत नाही.
गरम मसाला ॲड केला, आता थोडासा जिरा ॲड केला, आता खडा मसाला ॲड केला. कांद्याची पेस्ट ॲड केली, याच्यातच काजू ॲड केलेला आहे. एक झाली शिट्टी कुकरची.
मोबाईल पडला तुझ्या मगाशी हात लागला.
आता कांदा फ्राय होतो, ते चिकन मिक्स करायला घेतलंय मॅरिनेट केलेला. चिकन घ्यायला लावले, ॲड करायला घेतलंय. मस्त आता चिकन ॲड केलं तर मिक्स करून घेते. साधा सोपा ग्रीन चिकन बनवलेला आहे माझ्या बहिणीने. तर मिनी बिचारीनी बकऱ्याचा मटण बनवलं. कोडेल बनवले मिनी बकऱ्याचा. आता कसा झाले काय माहिती.
का तुम्हाला
का तुम्हाला खा. चिकन ठेवले आता मस्त वाफेवर. आणि आता मी जरा वेळ इथे बसते. तर घरी आला का जरा रिलॅक्स असतो, काय टेन्शन नसतो आणि जरा बरं पण वाटतं घरी आल्यावर. आता मस्त 2 वाजायला आले आणि सगळ्यांना भूक लागली आता.
भूक लागले.
तुमचा जेवण 12 वाजेपासून बनतो, आता 3 वाजायला आले.
<laughs> काय करणार, जेवण बनवायला किती मेहनत लागते तुला काय माहिती. हो, मटण आता मस्त कुकर झाले थंड. वा, मटण बघ कसा मस्त बबल्स येतात वरती. आणि ते आपला चिकन होतं ग्रीन चिकन, थोडासा मटण दाखवते. असं तरीवाला मटण झाले तयार. वा, मटण बघा कसं मस्त झाले. 2 शिट्ट्यामध्ये छान झाले मटण. बटाटा शिजले म्हणजे मटण झाले रेडी आपला. चिकन पण दाखवते तुम्हाला. पकडी कुठे गेली? वा, मस्त ग्रीन चिकन उकळतो बिना पाण्याचा. बघा पाणी एवढा सुटलंय, कारण दही आहे, लिंबू आहे याच्यात. आणि चिकन पण आपला छान झाले मस्त. आणि आता पूर्ण ग्रेव्ही आटेल ना तेव्हा तो चिकन होईल रेडी. झाकण ठेवला परत आणि गॅसची फ्लेम फास्ट आहे. चिकन झालंय तयार, फक्त ग्रेव्ही चांगली सुकली पाहिजे, म्हणजे आटली पाहिजे. रोशनचे व्हिडिओ बघायला घेतले, मुलं बसले जेवायला. असं झाले मस्त ग्रीन चिकन तयार. जेवण वगैरे झालं आमचं, चिकनच नव्हतं झालं, आमची ग्रेव्हीच नव्हती आटली. असं झालं चिकन मस्त. आता थोडासा टेस्ट करतो आम्ही. आमची पोरं बसल्या जेवायला. कसा लागला ग्रीन चिकन? चांगला? या बघा कसा वाटतो, मस्त वाटतो ना? या आणि लोलाला लागल्या आणि दुसऱ्या गेल्या आमच्या बेडरूम मध्ये. आणि मी इथे बसलेली आहे. आता वाजले,
काही तुम्हाला एक कंटाळा
मला कंटाळा आला. आता 3:30 वाजले.
झाडू मारायला.
झाडू मारा, झाडू मारा, लादी बिदी पुसा, मोपणी. पोरे आमच्या काही कामाने करत. पोरे आमच्या काही कामाने करत, खात्यान असं लोळते.
बारीक पोरांनी हेच करत असते ना.
बारीक येतात या. अरे यांच्यावर पोरी भाकरी उचतात, भाकरी.
बारीक पोरी काय करत असतात?
आमची चिरू झाडू मारायला लागली. मार मार चिरू मार, झाडू मार. तर सगळ्याचं जेवण झालंय. थोडासा आम्ही युट्यूब बघितला रोशन संतेचा आणि आता सगळे आराम करायला गेले बेडरूममध्ये.
ब्लॉग बघितला आम्ही. रोशन संते कोण आहे?
असाच कोलेगावचं आहे.
डोंबिवली.
आमच्या डोंबिवलीपासून जवळ आहे कोलेगाव. आणि
आणि माझं बर्थडेचा टाइम मी तिकडून घेतलं.
त्या झाडाला फुलं बघा कशी मस्त आलेली आहेत. मस्त बेबी पिंक कलर आहे आणि हा ऑरेंज कलर आहे. हा सोनचाफ्याचं झाड आहे येल्लो कलरचा. भरपूर झाडं आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. आणि बघा इकडे गुलाबाची झाडं आहेत अजून. आपण मस्त पिंकिश कलर आहे, थोडासा व्हाईट, थोडासा पिंकिश. रेडमध्ये छोटीशी फुलं आहेत गुलाबाची. कोरफड आहे, तुळस आहे. आणि आमच्या माझ्या घरी म्हणजे माहेरी ना, हे बघा इकडे आमच्या गावात ही समोर छोटी बिल्डिंग दिसते, याच्या बाजूला आमचं घर आहे. इकडे खूप झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत. आता फणसाला फणस पण आले आहेत आणि खूप मोठी झाडं. पहिला पेरूची झाडं होती, आंब्याची झाडं पण आहेत, नारळाची झाडं आहेत, अजून पपईची झाडं होती, केलीची झाडं होती, खूप झाडं होती.
अरे तुम्ही टाका ना कुठे
सगळी झाडं काढून टाकली.
आणि आमचं टेडी चांगलं होतं पहिला, गोरा होता, आता तो काला झाला.
तर टेडीचा कलर एवढा लाईट आहे तर मग काय होणार, तसंच होईल ना.
यांना ही तर
वरून राहिला ना कसं पूर्ण दुनिया बघायला भेटते, पण एकदम छोटी छोटी. ही बघा, कोण आले कोण नाही पटकन समजून नाही येत. तर असा पूर्ण दिवसाचा ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि गणपतीत ना जाम ट्रॅफिक, ही बघा चालूच गाड्या. आणि आमच्याकडे पडतो फाटक, म्हणजे ट्रेन येते दिवा वसईची ट्रेन कोपरवरून, त्याच्यामुळं खूप ट्रॅफिक होते. आमच्या इथं गावदेवीचं मंदिर पण दिसतो, खूप दिवसातनं बघितला देवीचं मंदिर. हे बघा गावदेवीचं मंदिर मस्त. आता एप्रिलमध्ये जत्रा असते, ती व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि ते शेती करतात. आमची या सगळ्या जागेवर ना शेतीच करायची पहिला. आम्ही लहानपणी खूप मस्त मज्जा करायचो, चिंबोऱ्या पकडायचो म्हणजे खेकडी बारीक बारीक. आता काय, आता सगळा गेलाय, सगळा संपला बाजार इकडचा. खूप अशा आठवणी आहेत, खूप इकडे असा एन्जॉय केलेला आहे लहानपणी मस्त. मुलं बघा खेळतात इथे. हे बघा. इकडे जास्त येत नव्हतो आम्ही या साईडला कधी, कारण कसं आउट साईड आहे आणि आम्ही या साईडला राहतो. आणि मग घरातले येऊन देत नव्हती कधी, ओरडाचे ओरडाचे काय माराचे पण भेटल्यावर. आणि इथे ना, इथे खाण होती. हा इथे या झाले ना हा मॉल स्मार्ट बाजार, इथे खाण होती. त्या खाणीला एवढा पाणी ना का अजून पाणी त्याचं झिरपतं एवढा, म्हणजे जाम झिरा आहे त्याला भरपूर. असं वाटलं चला जरासं तुमच्याशी बोलते, जरासं सांगते. आणि इथे वाटतं मॅच येते बघा, मॅचचा केलेला आहे इथे स्टेडियम. हे बघा इथे मॅच येत वाटतं कोपरला. हा कोपर आहे, मॅच चालू आहे. मगाशी खूप गाण्यांचा आवाज होता.
आमच्या पोरी मस्ती करतात बाय आतमध्ये. आणि मी इथे जराशी अशी, कारण मला काय झोप नाही आली. मग असं वाटलं चला तुमच्याशी जरासं बोलते. आणि कामं चालू आहे ते बघा, सामान न्यायला लागले वरती, सळ्या न्यायला लागले, नाही लाकडं न्यायला लागलेली आहे. 28वा मजला चालू आहे आता इथे. आणि इकडे हा HV ने हिची झालेली आहे, हिची आता पोझिशन भेटेल 8 महिन्यामध्ये. आणि ही 3 BHK, ही वाटतं 30 का 32 मजल्याची आहे, 30 का 35 फ्लोअरची आहे. आणि आता इथे खालची ती अजून रेडी होते. तर असं आहे. आणि आम्ही ABCD अशा याच्यामध्ये आहोत इथे. आणि आमच्या बाजूला गाव आहे, मोठा गाव. हा बघा इकडे मोठा गाव आहे. हा सगळा मोठा गावच आहे. हा बघा आमचा हा गावच आहे. हे सगळे दिसतात ना घर, ही गावातलीच आहेत. आणि याच्या बाजूला या बिल्डिंगच्या पाठीच आमचं घर आहे. संध्याकाळ झाली फ्रेंड्स आणि गणपती निघले 1.5 दिवसाचे. तर मस्त आता आम्ही भरपूर जण सगळ्याशी बसलेलो एकत्र. आणि कधीपासून आवाज येतो गणपती चालले त्यांचा, कारण आमच्या बाजूलाच गणेश घाट आहे डोंबिवलीचा, मोठ्या गावातला. तर आता गणपती जरा तुम्हाला दाखवते. हे बघा, कधीपासून गणपती चालू आहे, भरपूर गणपती गेले. आता कसे 8 वाजायला आले, आता याच्यानंतर अजून गणपती निघतील. गणपती गाडीत आहे वाटतं. संध्याकाळचं वातावरण बघा कसं मस्त दिसतो. लाइटिंग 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 लाइटिंग, फटाके चालू आहेत, म्हणजे गणपती चालले तिकडे पण. हे बघा, आमचे बाबू पण आले गणपती बघायला. बाबू, देव बाप्पा, देव बाप्पा. आमच्या बाबूला काय घेणं देणं असतो. अरे अरे बघ, फटाके बघायला आले बघा वरती. नो फटाके बघतो तो. भाऊ काय बघतो? फटाके फटाके बघतो. फट फट, हे बघ, फट फट फट.
हे बघ, बापरे, देवबाप्पा चालले ना, गणपती बाप्पा. बाय कर, बाय कर, देवबाप्पाला बाय कर. Bye bye bye. चला घरात चला, आम्ही चाललो घरी. चला जाऊया घरी आता. सगळी फलटण निघली आमची. ओके, सकाळपासून स्टार्ट केलंय mini vlog.
Why we are going there?
का कंटाळा आला? आमच्या इथला ब्रिज दाखवते. असं पण दाखवले दरवेळेस, बरेच वेळा टाकले व्हिडिओ.
अरे अरे, पहिले झूम करा ना.
लाईटीमुळे ब्लर दिसतो जर.
नंतर.
ही खालचा ग्राउंड फ्लोअर आहे आणि वरती हे बघा गाड्या चालू आहेत. हा मानकोली ब्रिज आहे.
झूम करा ना, हंड्रेड एक्स करा.
अरे एवढा झूम. आमचा शौर्य जरा अँटिक आहे, काय करेल आणि काय नाही. आणि इकडे गणेश घाट आहे, ते ग्रीन ग्रीन दिसतो ना तिथे घाट आहे. घाट म्हणजे आमचा रेती बंदर, रेती बंदर आहे आमचा.
नीट दाखव ना.
गणपती बुडवतात तिथे.
ये आली.
चाललो आता आम्ही.
ये आली व्ह्यू आहे.
View view.
View.
सकाळी छान दिसतो, मस्त वातावरण. मुंब्र्याचा डोंगर दिसतो इकडनं. या साईडला पिंपळा, पिंपळास गाव आहे, वेले गाव आहे, सुरई गाव आहे.
एक काम करा, एक काम करा.
चला, गुड नाईट सगळ्यांना आता. बाय बाय. चाललो आता आम्ही घरी.
शॉर्ट्स बनेल का?
हो.
हे घर झालं ना घर.
जाऊ दे, आमच्या पोरांची दहावी पण होती. गणपती चालले विसर्जनाला. सगळ्या या ठिकाणी असतात बघ, हे नाचतात बघ. गणपती आहे टेम्पो मध्ये.
अरे माझा सोडा राहिला घरी. चुकून चुकून.
दुसरा हो ना, आता भरपूर गणपती येते माईचे.
सार्वजनिक नसायचे, आता उलट ठेवते.
हो, या गाडीमध्ये गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा बघा केवढा मोठा आहे. चालले विसर्जनाला. गणपती बाप्पा मोरया.
हा बिल्डिंगचा असेल ना?
सोसायटीचा. हे बघा ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक.
आमचं पण असं असतं, आईस्क्रीम विस्क्रीम खायला गेलो ना सॉरी.
बघा फाटक पडलंय, फुल ट्रॅफिक. आम्ही चाललो कोपरवरून.
तर लोक बघताय नाही तर मला
इकडच्या पोरी वर असेल नवीला पोरी. आमचं डोंबिवली स्टेशन.
तसं नाही बोलली ते खा म्हणून नाही बोलली का तुला?
अथर्व म्हणजे अथर्व पण आहे.
इथं इथं पण होता का बरं जाऊ.
असं नव्हतं.
तर गाईज, आता पोचलो आम्ही कल्याणला आणि इकडची साईट आहे झुलेलाल चौक, गोदरेज हिलच्या इकडची. तर असं वाटलं चला, इकडचा व्ह्यू खूप छान वाटतो पाहायला, रात्रीची लायटिंग्स वगैरे. तर असंच वाटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आता पुढे झुलेलाल चौक आलेला आहे. तर आजचा ब्लॉग फ्रेंड्स कसा वाटला नक्की पहा. तुम्ही नसेल जर पाहिला आणि आपल्या चॅनल नक्की सपोर्ट करा. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि इथेच बाजूला मस्त आपल्या छोटा गावदेवीचं मंदिर आहे, तोही तुम्हाला पुढे दिसेल. आणि इथनंच देवी आमच्या इथे गावात नेलेली आहे. तर बाय सर्वांना. हे बघा, गावदेवीचं मंदिर आहे इथे.